नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझा आवडता ऋतू पावसाळा यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. जीवनसृष्टी संपूर्णपणे पृथ्वीच्या हवामानावर अवलंबून आहे आणि पृथ्वीचा हवामान ऋतू चक्रावर आधारित आहे. तिन्ही ऋतूपैकी पावसाळा हा जीवनसृष्टीमध्ये आनंद, बहर घेऊन येतो आणि उत्साही जीवनसृष्टीची सुरुवात करतो. मला तीनही ऋतूपैकी पावसाळा ऋतू खूप आवडतो. उन्हाळा संपला की पावसाळा ऋतूची सुरुवात होते. उन्हाळा ऋतूमुळे सर्वत्र जमीन सुकलेली असते. फुले, झाडे, पशुपक्षी, जीवजंतू पाण्यासाठी तहानलेले असतात. नद्या, तलाव मधले पाणी आटून गेलेले असतं. वातावरणात भयंकर उष्णता वाढते. गरमीचा माहोल तयार होतो. त्रासदायक वातावरण होते. अशा वेळी आकाशात काळ्या ढगांचा जमाव होतो आणि आकाशात वीज चमकते, गडगडाट होतो आणि अमृतरूपी पावसाचा सर्वत्र वर्षाव होतो. तापलेली जमीन पावसाच्या वर्षावाने शांत होते. मातीचा सुगंध सर्वत्र पसरतो. थंडगार मनाला भावणारे वातावरण तयार होते. तहानलेली फुले, झाडे, पशु, पक्षी, अवघी जीवनसृष्टी खुशाल होते. सुकलेली फुले, झाडे पुन्हा हिरवेगार होतात. फाटलेल्या नद्या, तलाव, धरणे पुन्हा पाण्याने भरतात. पावसामुळे निसर्गाचे सौंदर्य अगदी खुलून दिसते. हिरवागार डोंगर, वाहणारे सुंदर धबधबे, घाटातील निसर्गाचा हिरवेगारपणा, बागेतील सजलेली रंगीबेरंगी फुले, झाडे, फुलपाखरे, स्थलांतर आणि वातावरणातील गारवा अगदी मनाला प्रसन्न करून टाकतो. पावसाळा ऋतूची सुरुवात जून महिन्याच्या सुरुवातीला होते आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस पावसाळा ऋतू थांबून जातो आणि मग हिवाळा ऋतूची सुरुवात होते. भारत देशाच्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रमाणात पावसाचा वर्षाव होत असतो. दक्षिण भारतात सर्वात जास्त पावसाचा वर्षाव होतो. मला लहानपणापासूनच पावसाळा ऋतू खूप आवडतो, कारण जास्तच प्रमाणात पडणारा पाऊस कधी शाळेला सुट्टी पाडतो तर कधी घरात बसून आईच्या हातचे गरमागरम कांदा भजी खाऊ घालतो. पावसाळा ऋतूमध्ये मन प्रसन्न होऊन जाते. सुकलेले मैदान हिरव्या गवताने भरून जातात. कोकणाचा रानमेवा पुन्हा रानावनात भेटू लागतो. आतुरतेने वाट पाहणारा शेतकरी निर्धास्त होतो. ट्रॅकिंग, कॅम्पिंग करणाऱ्यांची चाहूल पुन्हा डोंगर, गड, किल्ले दिशेने वळू लागते. म्हणून मला पावसाळा ऋतू खूप आवडतो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.